प्रख्यात अभिनेते आणि दिग्दर्शक निर्माते सचिन पिळगावकर यांनी नवरा माझा नवसाचा पार्ट 2 या चित्रपटाच्या यशासाठी श्री क्षेत्र गणपतीपुळे येथे श्रींच्या चरणी प्रार्थना केली. या चित्रपटाची स्क्रिप्ट त्यांनी श्रींच्या चरणी ठेवली. देवस्थानचे मुख्य पुजारी श्री प्रभाकर घनवटकर यांनी अभिनेते सचिन पिळगावकर यांच्यासाठी श्रींच्या चरणी गाराणे घातले. अभिनेते पिळगावकर यांनी गणपतीपुळे परिसराची चित्रीकरणाच्या दृष्टीने पाहणी केली. काही वर्षांपूर्वी पिळगावकर यांचा नवरा माझा नवसाचा हा चित्रपट तुफान हिट झाला होता. आता पिळगावकर हे नवरा माझा नवसाचा पार्ट 2 घेऊन येत आहेत.
सर्व भक्तगण त्यांचे सहकारी आपल्या दर्शनाला आलेले आहेत. या भक्तांनी नवरा माझा नवसाचा दुसरा भाग महाराज चालू केलेलाच आहे. आपली कृपादृष्टी लावून सगळ्यांना हातीपाय सांभाळून उत्तम उत्तम रीतीने तो भाग साध्य करून द्या. मनातील हेतू साध्य करा, रोगराई पीडा नष्ट करा, उत्तम सर्वांना आयुरारोग्य द्या. आनंदाचे उत्कर्षाचे दिवस दाखवून त्यांच्या इच्छित मनोकामना सिद्धीस नेऊन सर्वत्रांचं कल्याण करा. मंगलमूर्ती.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.